दिवाळी फराळामध्ये बनवायलाच हवेत असे दोन शाही प्रकार आज आपण बनवणार आहोत. एक म्हणजे ही खवा घालून बनवलेली पाकातील करंजी आणि दुसरी म्हणजे ही लवंग लतिका. आता इतर वेगवेगळे पदार्थ लाडू, चिवडा, करंजी असे पण बनवतच असतो, पण ह्या दोन्हीही रेसिपी बनवायला अगदी सोप्या आहेत आणि एकदा जर तुम्ही बनवल्या तर नेहमीच बनवाल एवढा टेस्टी लागणार आहेत. आता सुरुवात आपण पाकातील करंजीपासून करूया. तर त्यासाठी पारीचं पीठ आपण आधी भिजवून घेतोय. त्यासाठी इथे मी एक कप एवढा मैदा घेतलाय, त्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात आणि मिसळून घेऊयात. आता यामध्ये तूप घालायचे, तूप गरम करायची गरज नाही, तीन टेबलस्पून एवढं तूप घातलंय आणि याला मिक्स करून चोळून घ्यायचं. मैद्याला पी तूप व्यवस्थित लागायला हवं, अशा पद्धतीने याला व्यवस्थित मी चोळून घेते. बघू शकता ते छान मिक्स झालेलं आहे. फक्त तुपाचं प्रमाण व्यवस्थित घ्या, म्हणजे आपली जी करंजीची पारी आहे ती छान खुसखुशीत होईल. तर यामध्ये पाणी घालायचे, थोडं थोडं पाणी घालायचे आणि घट्ट असा आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ खूप पातळ नाही करायचं आपल्याला, घट्टच ठेवायचं आणि त्यासाठी पाणी अगदी थोडं थोडं घालायचं. आता या पद्धतीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. यावर मी झाकण ठेवते. बघू शकता उगं थोडंसं पाणी लागलेलं आहे, अर्धा कपपेक्षा कमी. झाकण ठेवून हे मी बाजूला ठेवते आणि आता यासाठी लागणारं सारण तयार करते. आता इथे खवा घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आणि कमी फ्लेमवरती हा जो खवा आहे चांगला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता त्याचा हळूहळू रंग देखील बदलायला लागलेला आहे. खवा चांगला कमी फ्लेमवरती अशा पद्धतीने भाजला गेला की आता तो काढून घ्यायचा आपल्याला आणि गार होण्यासाठी बाजूला ठेवायचा आहे. आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये फक्त दोन टेबलस्पून एवढा आपल्याला बारीक रवा घालून तो हलकासा भाजून घ्यायचा आहे. तूप अगदी चमचाभरच घेतला आणि रवा देखील थोडासाच घ्यायचा आहे आणि रवा नाही वापरला तरी चालेल, रवा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असा थोडासा रवा घातला तर करंजी आणखी टेस्टी लागते. फक्त हा भाजताना गॅसची फ्लेम कमीच ठेवा, म्हणजे तो छान भाजला जाईल. रवा छान अशा पद्धतीने भाजला गेलेला बघू शकता, याला रंगही खूप छान आलेला आहे. आता यामध्ये आपण आवडीनुसार सुकामेवा घालूया. इथे मी थोडे बदामाचे काप करून घेतलेत, काजूचे तुकडे केलेले आहेत, चारोळी घातलेली आहे आणि हे पुन्हा कमी फ्लेमवरती साधारण एक दोन मिनटं भाजून घेणार आहे. हे जे बदाम काजू आहेत ते थोडेसे क्रंची व्हायला हवेत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी थोडे पिस्त्याचे काप करून घेतले ते घातलेत आणि अगदी थोडंसं म्हणजे दोन टेबलस्पून एवढं किसलेलं सुकं खोबरं घातले. आता पुन्हा आणखी एक कमी फ्लेमवर थोडंसं भाजून घेतले. आता बघू शकता हे मस्त भाजलं गेलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला गार होण्यासाठी बाजूला ठेवायचे.
आता आपला जो खवा आहे तोही व्यवस्थित गार झालेला आहे. एका मोठ्या बाउलमध्ये घेऊयात. खवा हाताने असा चांगला एकसारखा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं साहित्य आहे ते घालायचं. पिठी साखर घालायची. तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार पिठी साखर घेऊ शकता. वेलची पावडर घालायची आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे छान मिक्स झालेलं आहे आणि आपलं सारण इथे बघू शकता तयार झालेलं आहे. आता यासाठी आपण साखरेचा पाक तयार करूयात. त्यासाठी इथे मी एक कप एवढी साखर घेतली आहे. त्यामध्ये पाणी घालायचं, अर्धा कपपेक्षा थोडं जास्त घातलं आहे आणि ही साखर आधी पूर्ण आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे विरघळली, याला उकळू द्यायचं आहे. तर आपल्याला हा जो पाक आहे खूप घट्ट नाही नाही करायचा. तर असा तीन ते चार मिनटं उकळला, याला चेक करायचं आहे. एक तारीपेक्षा थोडासा कमी पाक हवा आहे आपल्याला, कमी घट्ट, किंवा एक तारीही करू शकता, पण त्यापेक्षा जास्त नको आहे. बघू शकता याला अशी तारी येते, अर्धीच तारी येते, एवढाच आपल्याला याला घट्ट होऊ द्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा. यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे मी, मिक्स करून बाजूला ठेवते. आता आपलं जे पीठ आहे तेही व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे, त्याला एकदा मऊ करून घ्यायचं आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे, म्हणजेच त्याच्या लाटा तयार करून घ्यायच्या. आता याला लाटून घेऊयात. पारी एकदम छान पातळ लाटून घ्यायची आपल्याला, खूप जाडही नको आहे. पीठ व्यवस्थित झालं की बघू शकता पारी एकदम मस्त लाटली जाते. ते छान अशी पारी लाटून झाली आहे. त्याला आपल्याला कडेनं असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता सारण भरायचं आहे. व्यवस्थित बंद करायचं. बघू शकता या पद्धतीने मी याला अशी मुरड घालून घेणार आहे, किंवा तुम्ही साच्यानेही बनवू शकता. जो करंजीचा साचा मिळतो त्यानेही छान होतात. पण जेव्हाही आपण अशी पाकातली करंजी बनवतो तर त्याला अशी मुरड घातली की जास्त छान दिसते करंजी. बघू शकता खूप मस्त दिसते. याच पद्धतीने राहिलेल्याही करंज्या मी तयार करून घेणार आहे. आता इथे काही करंज्या मी तयार करून घेतल्या, त्याला आपल्याला तळून घ्यायचे. आता ही करंजी आपल्याला व्यवस्थित तळायची. तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, तेल मध्यमच गरम करायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. बघू शकता करंजी टाकल्यानंतर ती अगदी हळूवारपणे वर यायला हवी. जर खूप कडकडीत गरम तेलामध्ये तुम्ही या करंज्या तळल्या तर त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत, नंतर नरम पडतील.
त्यामुळे आपल्याला कमी फ्लेमवरतीच मस्त याला तळून घ्यायचं आहे आणि याला रंगही हलकासा लालसर येऊ द्यायचा आहे. खूप जर पांढऱ्याच तुम्ही या तेलातून काढला, जसं आपण रव्याची करंजी खूप कमी तळतो, पांढरट असतानाच काढतो, पण या करंजीला आपल्याला जास्तच तळावं लागतं. मैद्याची तुम्ही कुठलीही करंजी बनवा तर त्याला थोडासा लालसर रंग येईपर्यंत जर तळलं तर ती करंजी छान राहते, नरम पडत नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता इथे याला मस्त रंग आलेला आहे. एकदम छान हलकासा बिस्किटसारखा रंग आला की याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. करंजी अगदी मस्त झालेल्या आहेत, एकही करंजी आपली फुटलेली नाही आणि रंगही खूप छान आला आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्याही करंजी आपल्याला कमी फ्लेमवरतीच तळून घ्यायच्यात आणि ज्या तेलातून काढलेल्या करंज्या आहेत गरम असतानाच आपण जो साखरेचा पाक तयार करून घेतला त्यामध्ये टाकून अगदी दोनच मिनटं त्याला पाकामध्ये ठेवायचं, खूप जास्त वेळ ठेवायचं नाही. दोन मिनटामध्ये त्यामध्ये व्यवस्थित पाक शोषला जातो. पाक फक्त घट्ट करायचा नाही आपल्याला आणि पाक हलकासा कोमट देखील असायला हवा. पाक जर तुम्ही खूप घट्ट केला तर मग करंजीमध्ये आतमध्ये पाक जाणार नाही, त्यामध्ये पाक शोषला जाणार नाही. तर याच पद्धतीने सगळ्या करंज्या मी फक्त दोन मिनिटासाठी या पाकामध्ये ठेवणार आहे आणि काढून घेणार आहे. आता अशा पद्धतीने ते सर्व करंज्या मी तयार करून घेतल्या, व्यवस्थित तळून पाकामध्ये दोन मिनिटासाठी ठेवलेल्या होत्या आणि नंतर काढून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता खूप छान दिसत आहेत. तुम्ही या पद्धतीने त्याला गार्निश करू शकता. तर नक्की या दिवाळीमध्ये एकदा तरी या करंज्या करून पहा, तुम्हाला खूप आवडतील. आता यानंतर असाच आणखी एक शाही पदार्थ बनवतो आपण, लवंग लतिका. तेही बनवायला अगदी सोपं आहे आणि खायला खूप जास्त टेस्टी लागणार आहे. त्यासाठी आपल्याला मैदा लागणार आहे. त्याच्या पारीसाठी पीठ भिजवून घेतोय. एक कप मैदा घेतला, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि चाळून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं. तर तूप गरम न करता असंच तूप घालते मी यामध्ये. मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीचं पीठ आपलं व्हायला हवं. साधारण दोन तीन चमचे तूप घालायचे आणि नंतर यामध्ये या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. पीठ खूप पातळ करायचं नाही, जसं आपण करंजीसाठी भिजवलं सेम त्याच पद्धतीने याचंही देखील आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तर यावरती मी झाकण ठेवते आणि हे पीठ आपण भिजण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवूयात. आता तोपर्यंत यासाठी लागणारं सारण तयार करायचे. इथे मी खवा घेतलेला आहे. खवा आपल्याला कमी फ्लेमवरती भाजून घ्यायचा, जसं आपण करंजीसाठी भाजून घेतला सेम त्याच पद्धतीने. खवा चांगला असा भाजून झाला की गार करायला ठेवायचा आहे आणि खवा पूर्णपणे गार झाल्यानंतरच यामध्ये पिठी साखर घालायची. साखर खूप जास्त घालायची नाही, आपल्याला अगदी थोडी घालायची. त्यामध्ये वेलची पावडर घालायची, आवडा आवडीनुसार सुकामेवा घालायचा आहे आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. आपलं सारण तयार आहे आणि हे जे पीठ आहे ते देखील आता पंधरा मिनटं भिजलेलं आहे. आता याला एकदा मऊ करून घ्यायचं.
या पद्धतीने आपल्याला याची पारी लाटून घ्यायची आहे. पारी छान पातळ लाटायची, त्याला कडेनं पाणी लावून घ्यायचं आणि तयार केलेलं जे सारण आहे ते आपल्याला अशा पद्धतीने यामध्ये भरायचं, एकदम सेंटरला ठेवायचं आणि बघू शकता या पद्धतीने याला फोल्ड करायचं आहे. कडेनं पाणी लावायचं म्हणजे व्यवस्थित चिकटलं जातं. व्यवस्थित प्रेस करायचं सगळ्या बाजूने आणि पुन्हा याला फोल्ड करायचे. या बाजूने सुद्धा पाणी लावायचं आणि अशा पद्धतीने याला पुन्हा फोल्ड करून घ्यायचं. आता लवंग लागणार आहे आपल्याला आणि यावरती आपल्याला ही लवंग अशी लावून घ्यायची आहे. दोन्ही जे फोल्ड आहेत बरोबर त्याच्या मधोमध आपल्याला लवंग लावून घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण याला तळणार आहोत तर ते सुटणार नाही. तर बघू शकता खूप मस्त दिसतं. यामध्ये जेव्हा आपण हे तळतो तर लवंगचाही फ्लेवर खूप छान उतरतो आणि याचं सारणसुद्धा खूप टेस्टी लागतं. अजून एक आपण बनवून पाहूयात. बघू शकता अगदी मधोमध सारण ठेवलेले, कडेनं पाणी लावून घ्यायचं आणि याला आपल्याला फोल्ड करायचं आहे. बरोबर असे एकमेकावरती हे पदर यायला हवेत. या पद्धतीने साईडने याला हलकंसं दाबून घ्यायचे आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने पुन्हा याला फोल्ड करायचे. दुसऱ्या बाजूने सुद्धा पाणी लावून घ्यायचं व्यवस्थित आणि अशा पद्धतीने याला फोल्ड करून वर लवंग बसवायचे आहे. तर खूप मस्त असा हा पदार्थ आहे. सहसा आपण बनवत नाही, पण जर तुम्ही एकदा बनवला तर गौरी गणपती असेल किंवा दिवाळी असेल तुम्ही नक्कीच बनवाल. तर इथे या पद्धतीने काही लवंग लतिका मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण यासाठी लागणारा साखरेचा पाक तयार करूयात. जसा आपण करंजीसाठी पाक तयार केला सेम त्याच पद्धतीचा पाक तयार करायचा आहे. एक तारीपेक्षा थोडासा कमी किंवा खूप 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 तर एक तारी पाक करू शकता, पण त्यापेक्षा घट्ट करायचा नाही. अशा पद्धतीचा पाक आपल्याला यासाठी सुद्धा लागणार आहे. आता याला तीन चार मिनटं मी उकळून घेतलं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि हे थोडंसं घट्टसर झालं किंवा चिकट लागायला लागलं की गॅस बंद करायचा आहे. आता इथे तेल देखील गरम झालेले आहे. यासाठी सुद्धा तेल कमीच गरम हवं आहे आपल्याला, खूप कडकडीत गरम तेल करायचं नाही. बघू शकता तेलामध्ये जेव्हा आपण ही लवंग लतिका सोडतो तर बुडबुडे एकदम सावकाश यायला हवेत. खूप कडकडीत गरम जर तेल असेल तर हे व्यवस्थित तळलं जाणार नाही. जशी आपण करंजी तळली त्याच पद्धतीने सेम याला देखील आपल्याला तळून घ्यायचे आणि छान याला सुद्धा बिस्किटसारख्या रंगावर येईपर्यंत तळायचे. आता याला पलटून घेऊयात.
बघू शकता रंग खूप छान आलेला आहे. छान या पद्धतीने याला बिस्किटसारखा रंग आला की काढून घ्यायचं. यातलं तेल व्यवस्थित निथळायचे आणि गरम असतानाच आपल्याला याला साखरेच्या पाकामध्ये टाकायचं आहे. साखरेच्या पाकात एक ते दोन मिनिटंच ठेवायचे. साखरेचा पाक हलकासा कोमट असायला हवा, खूप जास्त गरमही नको आहे. खूप जास्त जर गरम असेल तर हे नरम पडू शकतं, त्यामुळे फक्त कोमटच पाक घ्या. आणि पाक जर खूप घट्ट असेल तर पाक आतमध्ये शोषला जाणार नाही, त्यामुळे एकतारीच पाक बनवा. तर इथे बघू शकता या लवंग लतिका खूप मस्त होतात. तर इथे सर्व लवंग लतिका मी तयार करून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकता खूप मस्त याला टेक्स्चर आले, दिसायलाही खूप मस्त दिसतात आणि खायला त्यापेक्षाही छान लागतात. तर दोनही पदार्थ तुम्हाला आजचे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.